Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत. ॲक्च्युली हा बोटनेक ब्लाऊज आहे, त्याचबरोबर पुढचा प्रिन्सेस घेणार आहोत आपण, प्रिन्सेस कट. आणि गळासुद्धा बोटनेक म्हणजे एकदम 2.5-3 इंचाचा नसून तो आपला 5-5.5 इंचाचा आहे, म्हणजेच तो थोडासा डीप आहे पुढचा. तर बॅक साईडचा बोटनेक आणि पुढचा डीप नेक असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायची. बोटनेक ब्लाऊजमध्ये आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचं असतं, मग पुढच्या आणि मागच्या दोन्ही भागाचं पूर्ण टाकायचं का, मुंड्याचा शेप कशा पद्धतीने द्यायचा, तर हे सगळं मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे त्याची कटिंग आपण डायरेक्ट कपड्यावर करणार आहोत, म्हणजे अस्तरवर, आणि त्यानंतर अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कट करणार आहोत. तर ज्यावेळेस आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करतो तर मार्जिन लूजिंग कशा पद्धतीने ॲड करायच्या, कुठल्या कुठल्या गोष्टी चेंज करायच्या, जेणेकरून आपण डायरेक्ट पेपरवर आधी करत असतो, त्यानंतर पेपर ठेवून अस्तर ब्लाऊज पीस कट करतो आणि त्याच्यात आणि डायरेक्ट कपड्यावर कटिंग करण्यात काय फरक आहे, तर हे सगळं इन डिटेलमध्ये आपण आज बघणार आहोत. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की बोटनेक ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कसा कटिंग करावा, पुढचा पार्ट प्रिन्सेस आहे पुन्हा सांगते, आणि मग काय चेंजेस करायचे आहे मुंड्यामध्ये कशा पद्धतीने, शोल्डर गळा रुंदी, हे सगळं अतिशय सविस्तर सांगणार आहे. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या इम्पॉर्टंट अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला princess with boat neck cutting कसा करायचा ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर, तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, चला तर मग आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते का बघा इथे गोल्डन ब्लाऊज घेतलेला आहे. हा आहे ॲक्च्युली ब्लाऊज पीस, कुठल्याही साडीवर इझिली मॅच होईल असा ब्लाऊज. त्यानंतर आता आपण इथे नेट घेतलेला आहे बघा गोल्डन, थोडंसं शायनी आहे, व्हिडिओत जरी दिसत नसलं तरीसुद्धा, म्हणजे तो ब्लाऊज पूर्ण झाला असा घातल्यानंतर त्याला थोडं शायनी लुक येईल. आणि आता हे जे काही नेट आहे हे आपण स्लीव्हसाठी यूज करणार आहे. त्याचबरोबर इथे मॅचिंग अस्तरसुद्धा घेतलेला आहे. आणि आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की आपल्याला कुठली कुठली मेजरमेंट्स लागतात ब्लाऊज कटिंगसाठी. तर पुन्हा सांगते, बोटनेक ब्लाऊज आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर तुम्ही इथे बघू शकता त्याची उंची आहे 13 इंच. तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे, म्हणजे किती झालं टोटल 14. ठीक आहे, त्यानंतर छाती आहे 32, त्याचा चौथा भाग म्हणजे डिवाइड बाय 4 करायचा आहे, म्हणजे किती होतं 8, 8 चौक 32. ठीक आहे, तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर सुद्धा डायरेक्टली करू शकता. आणि 2 इंच मी इथे मार्जिन घेते, तुम्ही 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता. तर मग छातीची घडी झाली 10. त्यानंतर कमर आहे 26.5, ते डायरेक्ट आपल्याला फिटिंगच्या वेळेस लागणार आहे, सो त्यामुळे मग मी तेव्हा सांगेल. पुढचा गळा आहे 5.5, तर त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. तुम्ही इथे मी म्हटलं की पुढचा डीप नेक आहे 5ही घेऊ शकता किंवा 5.5ही. मागचा आहे 9, तर त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर ते टोटल किती झालं? 9.5. ॲक्च्युली ते डिझाईनवर नंतर पुढे डिपेंड आहे, पण बेसिकली त्याचं मागचा गळा तेवढा आहे. बाही लांबी आहे 10, त्यामध्ये सुद्धा अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं. तुम्हाला मार्जिन जर जास्त लागत असेल तर तुम्ही पाऊणसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. मग बाही लांबी किती झाली? 10.5. त्यानंतर याचा जो काही दंडघेर आहे तर तो आहे 10, कोपऱ्यापर्यंत बाही आहे सोबत त्यामुळे. ठीक आहे. आणि आता मी पुन्हा सांगते की हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा जो काही मुंडा आहे तर तो आहे 14, त्याचा डिवाइड बाय 2 करायचा आहे तर तो किती होतो मग 7, म्हणजे हा फिटिंगचा मुंडा आहे. तर तुम्हाला खालचं दिसत नाही पण मी तुम्हाला सांगते, मी थोडासा बोर्डवरती घेते म्हणजे मग तुमच्या ते लक्षात येईल. आणि बघा बोटनेक ब्लाऊजसाठी पूर्ण शोल्डर लागतं तर ते सुद्धा इथे आहे 13 डिवाइड बाय 2 म्हणजे ते किती होतं 6.5, म्हणजे त्याचं आपल्याला निम्मं घ्यायचं असतं. ठीक आहे. तर मुंडा 7 फिटिंगचा आहे आणि शोल्डर 6.5 आहे. तर अशा पद्धतीची ही मापं आहेत. आता आपल्याला ही मापं टाकून इथे ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करायचं आहे. तर बघा आता ब्लाऊज पीस सध्या मी साईडला ठेवते आणि नेटचा कपडासुद्धा इथे फक्त मी आता अस्तर घेतलेला आहे. आणि हे जे काही अस्तर आहे तर हे आपल्याला इथे डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा तर ते ॲक्च्युली डबल फोल्ड केलेलं आहे पण त्याची जी काही घडी आहे ना ती भरपूर वरखाली आहे. तर बघा आपण ह्या पद्धतीने सुद्धा इथे घडी करू शकतो किंवा जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आहे तशीच फक्त व्यवस्थित एकावर एक ठेवू शकता, कारण की असं जरी केले ना घडी तरीसुद्धा ती तिरकीच होते. सो त्यामुळे मग मी जशी घडी होती ना तसंच हे घेतलेलं आहे, फक्त हे व्यवस्थित काटोकाट ह्या पद्धतीने लावून घेते आणि मग इकडे घडी करते. तुम्ही प्रेसही करून घेऊ शकतात, म्हणजे तिथे थोडी घडी पडेल आणि आपल्याला कटिंग करणं सोपं जाईल. तर बघा मग आता बंद बाजूच्या साईडने आपल्याला टाकायची असते ब्लाऊजची उंची. त्याआधी खालच्या साईडला एक सरळ लाईन ड्रॉ करायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की बघा इथे सुद्धा तसंच आहे ॲक्च्युली, अस्तर हे वरखाली आहे त्यामुळे मग एक लाईन ड्रॉ करायचं म्हणजे कटिंग आपली तिरकी वगैरे जायला नको. या पद्धतीने लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे आता आपल्याला ब्लाऊजची उंची 13 अधिक 1 असं टोटल 14 इंचाला बघा मी मार्किंग केलेली आहे बंद बाजूच्या साईडने. आणि इथे शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 6.5 इंच ह्या पद्धतीने. आणि जेवढं शोल्डर घेणार आहोत ना तेवढंच आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. तर बघा मग मी इथे 6.5 मुंड्याची मार्किंग केली, पुन्हा एकदा चेक केलं की व्यवस्थित आहे की नाही ते, तर ते बरोबर आहे. आता मग इथून मी एक लाईन ड्रॉ करून घेते आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच मार्जिन, म्हणजे टोटल किती होत होतं 10 छातीची घडी. तर बघा 10ला मी मार्किंग करून घेतली, तीच 10 इंचाची मार्किंग इथे खालीसुद्धा करायचं आहे. इथे कमरेचं कॅल्क्युलेशन आपण आत्ता करत नाही कारण टक्स वगैरे पकडून ते बरोबर एवढंच येतं, मग नंतर आपलं फिटिंगच्या वेळेस थोडंसं कमी करू शकतो. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर इथं आपल्याला निम्मं घ्यायचं आहे मुंड्याचं, ते किती येतं 3.25. इथून आपल्याला 1ला क्रॉसमध्ये मार्किंग करायची आहे आणि आता गोल गळ्याचा शेप म्हणजेच मुंड्याचा आकार द्यायचा आहे बॅक साईडच्या मुंड्याचा ह्या पद्धतीने. रेग्युलर ब्लाऊजला आपण 1.5ला मार्किंग करतो पण बोटनेकसाठी आपण 1 इंचाला मार्किंग करत असतो. तर हा पॉईंट तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचा. आणि इथे आपल्याला जी काही गळारुंदी आहे ना तर ती 3.5 घ्यायची आहे.
ठीक आहे. आणि 3 इंच शोल्डर म्हणजे रेडी ते 2.5चं होणार. तर अशा पद्धतीने बॅक पार्टची आपण मार्किंग केली. तर कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा जी लाईन होती ना तिथूनच आपण सुरुवात केलेली आहे आणि इथून पुन्हा वरती, म्हणजे जशी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला कटिंग करायचं आहे. ॲक्च्युली बॅक पार्ट सिम्पल असतो, त्यामुळे तो जसा मार्क असतो तसं आपल्याला कटिंग करायचं. जास्त कमी म्हणजे कन्फ्युजन असतं ते फ्रंट पार्टमध्ये. तर बघा इथे आता आपला बॅक पार्ट म्हणजेच मागचा भाग कटिंग झालेला आहे, मार्किंग वगैरे सगळं करून व्यवस्थित. आणि यानंतर आता आपल्याला करायचं आहे पुढचा भाग कटिंग. तर त्यासाठी बघा काय करायचं असतं, आता उरलेला जो कपडा आहे ना ॲक्च्युली तोच मी इथे घेते आणि हा जो काही मागचा भाग आहे ना तर तोच ठेवून आपल्याला सगळ्यात आधी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा डबल फोल्ड कपडा घेतला आहे, बंद बाजूच्या साईडने बरोबर हा पार्ट ठेवून घेतलेला आहे. आणि ॲक्च्युली इथे ना आपण पिना लावूयात, म्हणजे मार्किंग करताना ते हलायला नको यासाठी. तर फक्त आहे तशी मार्किंग करायची, ही आपली पहिली स्टेप आहे. त्यानंतर त्यामध्ये काय काय चेंजेस करायचे तर ते पुढे मी मार्किंग कटिंग करताना तुम्हाला सांगेलच. फक्त महत्त्वाचं आहे की मागचा भाग ठेवून आपण इथे पिना लावल्या आणि सगळ्यात आधी आहे तशी मार्किंग करून घेणार आहोत. तर फक्त पिना लावताना तिरक्या वगैरे जाणार नाही, आपली घडीवर घडी व्यवस्थित मॅच होईल याची थोडी काळजी आपल्याला घ्यायची आहे. पुन्हा सांगते, डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे आणि आता बघा मी मार्किंगला इथे सुरुवात करते. तर आहे तशी मार्किंग करायची आहे. हे बघा, तर तुम्ही थोडा वेगळा पण चॉक यूज करू शकतात आणि मुंडा वगैरे सगळं सगळं सेम, कुठेच काहीच चेंजेस नाही आहे. ह्या पद्धतीने काय होतं की आपला पुढचा मागचा भाग कमी जास्त होत नाही ह्या मेथडमुळे, म्हणून शक्यतो आहे तसा पार्ट ठेवून मार्किंग करून घ्यायची. आता ही मार्किंग झाल्यावर हा बॅक पार्ट मी साईडला ठेवते आणि सगळ्यात आधी आता आपण इथे जो काही मुंडा आहे ना तर त्याची मार्किंग करून घेऊयात. तर त्यासाठी आता मी इथे वेगळ्या कलरचा चॉक यूज करते, म्हणजे तुम्हाला मार्किंग लवकर दिसेल आणि काय डिस्टन्स किंवा काय चेंजेस आहे हे लगेच लक्षात येईल. ठीक आहे. तर बघा इथे मी दुसरा चॉक घेतला आणि इथे 6.5 मुंड्याची मार्किंग करून घेते आहे आणि ती लाईन पुन्हा इथे सरळ केली. ॲक्च्युली बघा हा चॉक ना पिंक आहे त्यामुळे खूप फेंट आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर मी दुसरा कलरचा खडू घेते म्हणजे तुम्हाला लवकर मार्किंग दिसावी यासाठी. ठीक आहे. तर मी 2 मिनटात खडू चेंज करून घेते. तर ॲक्च्युली ना कटिंग करताना तुम्ही सेम यूज केला तरी चालेल किंवा वेगळा केला तरी चालेल किंवा तुम्हाला जरी दिसला तरी बरं आहे, पण मला कसं आता व्हिडिओ तुम्हाला कळणं जास्त गरजेचं आहे त्यामुळे. तर बघा मग मी इथे आता ना ग्रे कलरचा म्हणजे असा ब्लॅक टाईपच थोडासा घेतलेला आहे, कारण की येल्लो पण यावर व्यवस्थित दिसणार नाही आहे त्यामुळे. ठीक आहे. तर बघा आता दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर काय करायचं आहे, हे एकदा 1 इंच आपल्याला ना आतमध्ये घ्यायचं आहे. ॲक्च्युली एक म्हणण्यापेक्षा पाऊण म्हणजे अर्धा इंच आणि पुढे 2 लाईन म्हणजे टोटल 6 लाईन एवढं मार्किंग करून घ्यायचं आहे आतल्या साईडने. हां, पुढच्या मुंड्यासाठी लक्षात राहू द्या. आधी काय करायचं, जो रेग्युलर मुंडा आहे त्याची मार्किंग करायची आणि नंतर आतल्या साईडने मार्किंग करून ह्या पद्धतीने तिरकी लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा मी पुन्हा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात यावं यासाठी. आणि आता आपल्याला करायची आहे 1 इंचाची मार्किंग.
इथे ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये. आणि मग द्यायचा आहे आपल्याला मुंड्याचा आकार, म्हणजे हा झाला पुढचा मुंडा, लक्षात राहू द्या. आणि 1 इंचाला तर आधी पण आपण मार्किंग केली होती, पण तो थोडंसं तिकडनं होता. आणि आधीचा जो काही मुंडा आहे तिथे मी थोडं क्रॉस लाईन ड्रॉ केलेली, म्हणजे क्रॉस मारला, म्हणजे कटिंग करताना आपल्याला लक्षात येईल की मागचा मुंडा कुठला आहे, पुढचा कुठला आहे. त्यानंतर अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची आहे. तर अर्धा अर्धा इंचाची मी इथे मार्किंग करून घेतली आणि बघा पट्टीच्या साहाय्याने ही लाईन आपण इथे ड्रॉ करून घेऊयात. ठीक आहे, म्हणजे दोन चेंजेस केले, मुंढा आणि दुसरं ब्लाऊजची उंची अर्धा इंच वाढवली आहे. जास्त साईज असेल तर तुम्ही 1 इंचसुद्धा उंची वाढवू शकता. त्यानंतर 3.5 गळा रुंदी आणि तुमचा किती गळा घ्यायचा, 5 5.5, त्यानुसार इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे पण पुन्हा 3.5 गळा रुंदी मार्किंग करून हा बॉक्स मी इथे ड्रॉ करून घेत आहे. तर बघा आता इथे तुम्ही चौकोनी, पंचकोनी, गोल, पानगळा कुठलाही शेपचा गळा करू शकता. तर इथे आपल्याला पानगळा करायचा आहे, तर मी इथे फक्त मार्किंग करून घेतली, लगेच कटिंग करणार नाही आहे, कारण की आपल्याला इथे कॅनव्हास पेपर लावून हा गळा रेडी करायचा आहे, त्यामुळे. ठीक आहे, फक्त मी बेसिकली मार्किंग करून ठेवली, तुम्ही गोलही मार्किंग करू शकता. त्यानंतर इथून 3.5ला मार्किंग करायची आहे आणि त्याच्या पुढे 2 इंचाच्या अशा 2 मार्किंग करायच्या. आणि वरून आता आपल्याला इथे मार्किंग करायची आहे बघा आपला टक्स पॉईंटचं. तर मी इथे 10ला मार्किंग करून घेतलेली आहे बघा. आणि जिथे मार्किंग केलं तिथे आपल्याला या पद्धतीने एक लाईन ड्रॉ करायची आणि आता द्यायचा आहे आपल्याला प्रिन्सेसचा शेप ह्या पद्धतीने मुंड्याला मॅच करत आहे बघा. ठीक आहे, आता हा शेप दिल्यानंतर आपल्याला इथून ह्या पद्धतीने कर्व घेत आपण खाली मॅच केलेला आहे बघा. पुन्हा सांगते, इथून इथपर्यंत लगेच थोडंसं स्ट्रेट येतं. ठीक आहे, तर हा झाला आपला प्रिन्सेसचा आकार आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. टक्स पॉईंटचा चार्ट मी टाकलेला आहे, कुठल्या साईजसाठी किती टक्स टाकायचा ते प्रिन्सेसचा पूर्ण चार्ट टाकलेला आहे. ठीक आहे, बोटनेकचा सुद्धा मुंड्याचा वगैरे सगळा डिटेल चार्ट मी शेअर केलेला आहे. त्यानंतर काय करायचं, कमरेचा चौथा भाग 7 चौक 28, 7ला मार्किंग करायची. ठीक आहे, त्यानंतर 2 इंच मार्जिन आणि 2 इंच टक्सचे आणि अर्धा इंच आपल्याला स्टिचिंगमध्ये लागणार आहे हे 2 पार्ट त्यासाठीचा. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली बघा, वरती पण अर्धा खाली पण अर्धा, आणि ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. ठीक आहे, पुन्हा सांगते, कमरेचा चौथा भाग अधिक 2 इंच टक्समधलं जे कट होणार आहे ते आणि 2 इंच मार्जिन आणि अर्धा इंच जॉईन करण्यासाठी अर्धा वरती पण केला आणि खाली पण केलेला आहे. ठीक आहे, आता ही मार्किंग झाल्यानंतर यावर आपल्याला जो काही मागचा भाग आहे ना तर तो इथून ठेवायचा आहे बघा ह्या पद्धतीने, बरोबर साईड पार्ट आपल्याला इथे मॅच करायचा आहे हे बघा. ठीक आहे, आणि आता जेवढी उंची येते ना तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. पुन्हा बघा व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण की त्यावर आता ब्लाऊज आपला कमी जास्त व्हायला नको पुढचा मागचा भाग. तर बघा जिथपर्यंत येते आहे ना तिथे मी ही मार्किंग एक करून घेतलेली आहे. आता तो मार्किंगचा पॉईंट आणि हा टक्सचा पॉईंट आपल्याला ह्या पद्धतीने जॉईन करायचा आणि इकडचा सुद्धा इकडे. ठीक आहे, उंची कमी जास्त व्हायला नको यासाठी. आता एवढं झालेलं आहे. आता कटिंग करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की कुठला पार्ट आपल्याला कट करायचा असतो, म्हणजे तो नको आहे आपला कटिंगमध्ये. हा पार्ट पिंकवाला, त्यानंतर बघा इकडचासुद्धा ॲक्च्युली तुम्हाला दिसत नसेल पण थोडंसं तरी दिसत असेल किंवा कळत तरी असेल मी कुठं मार्क करते. मी जिथे छोटे छोटे लाईन ड्रॉ करते ना, तर तो पार्ट आपला नाही आहे यामध्ये. ठीक आहे, आणि आता आपण हे कटिंग करायला सुरुवात करूया. तर बघा इथून कटिंगला सुरुवात करायची आहे. उंचीची मार्किंग होती तिथे बघा, इथून पुन्हा सरळ आणि पुन्हा उंचीपर्यंत असं तिरकं ह्या पद्धतीने कटिंग केल्यानंतर इथून डायरेक्ट आता वरती आपल्याला स्ट्रेट कट करून घ्यायचं आहे बघा इथपर्यंत. आणि मग आता मुंड्याचा शेप, तर लक्षात राहू द्या पुढच्या मुंड्याचा शेपपासून आपल्याला कटिंग करायची आहे, बॅक साईडच्या मुंड्याचे नाही. आणि इथून बघा बरोबर इथपर्यंत आपण कट केलेला आहे. आणि त्यानंतर किती शोल्डर वगैरे आहे तर ते सुद्धा आपण स्ट्रेट लाईनमध्ये एकदा इथे व्यवस्थित कटिंग करून घेऊयात बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आता हे कटिंग झाल्यानंतर खालून बघा मी म्हटलं की जिथे हायलाईट केले म्हणजे मी लाईन ड्रॉ केलं तर तो पार्ट आपला नको आहे. तर बघा इथून प्रिन्सेसचा शेप येतोय तर तो बरोबर मुंड्यापर्यंत इथे मी कट केला आणि त्यानंतर हा पार्टसुद्धा कट करून टाकून देतो. हा तर अनवॉन्टेड आहे म्हणजे तो आपला नाहीच येत कटिंगमध्ये. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने आता पुढच्या भागाची सुद्धा आपली मार्किंग झालेली आहे. तर पुढचा भाग आणि मागचा भाग असं दोन्हींची मार्किंग झालेली आहे अस्तरवर. आता याची जी काही बाही आहे तर ही डिझाईनची आहे नेट लावून. सो मग मी त्या व्हिडिओमध्येच त्याची कटिंग स्टिचिंग कशी करायची तर ते टाकणार आहे. ठीक आहे, तर आता आपण ब्लाऊज पीस कट करून घेऊयात. तर बघा गोल्डन ब्लाऊज पीस आहे, तर मी ह्या पद्धतीने कटिंग म्हणजे घडी घालून घेते की उरलेला कपडा मला कशालाही नंतर यूज होईल यासाठी. ठीक आहे, तर छोट्या साईजचा एखादा ब्लाऊज किंवा नुसतं स्लीव्ज वगैरे असं काही पण होऊ शकतं, सो त्यामुळे. तर बघा मग मी इथे व्यवस्थित घडी घालून घेते आधी. आणि मग आता आपल्याला जो काही बॅक पार्ट आहे ना तर तो ठेवून इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर लक्षात राहू द्या, कटिंग करताना आपल्याला सगळ्या साईडने थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन सोडायचं असतं. तर बघा मग मी इथे हे बरोबर बंद बाजूच्या साईडने ठेवलं आणि सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन सोडायचं, म्हणजे काय होईल की आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जावं यासाठी. कुठलाही ब्लाऊज असला तरी आपण तेच करत असतो, मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे आणि आतासुद्धा मी पुन्हा सांगते. तर बघा इथून कडेकडेने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवलं, उंचीला पण ठेवलेलं आहे, मुंड्याच्या साईडने सुद्धा ठेवायचं आहे, म्हणजे सगळ्याच साईडने ॲक्च्युली. तर बघा या पद्धतीने हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता हा झाल्यानंतर आपल्याला कट करायचा आहे पुढचा पार्ट. तर पुढचा पार्ट आता कसा बसतोय बघूया, त्याच्यात बसतोय की नाही, कारण दोन्ही पार्ट आहे, साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट. तर बघा मग मी इथे हे ठेवून बघते आणि हा पार्ट बघते. आता याला थोडंसं कमी पडतंय, तर ठीक आहे, ही घडी मी थोडीशी वाढवून घेते ह्या पद्धतीने आणि पुन्हा बघते की कसं बसतंय ते, आणि जसं बसेल तसं आपण बसवून मग ते कट करू शकतो. हे बघा, ठीक आहे, आणि इथे सुद्धा हे व्यवस्थित बसतंय का बघूयात. ॲक्च्युली असं पण आपण फिरून घेऊ शकतो किंवा असंही ठेवू शकतो. ठीक आहे, आता मला असं वाटतं की हे थोडंसं फिरून घेऊ, अजून एक्स्ट्राचं घेतलं बघा, मी घडी थोडी मोठी करून घेतलेली आहे, म्हणजे दोन्ही पार्ट बसावे यासाठी. तर बघा इकडनं जर हा पार्ट आणि इकडनं हा ठेवला तर व्यवस्थित बसते, तर मग मी तसंच ठेवलेलं आहे. ठीक आहे, आणि आता आपण हे कटिंगला सुरुवात करूयात. तर आता हे सुद्धा आपल्याला सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कट करायचं आहे, म्हणजे साईड पार्टसुद्धा आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट. तर बघा इथून व्यवस्थित पकडायचं आहे, फक्त खूप जास्त पण मार्जिन नको आणि कमी पण पडायला नको यासाठी. आणि बऱ्याचदा कटिंग करताना काय होतं की ब्लाऊज पीसचा कपडा हा हलला जातो, त्यामुळे व्यवस्थित थोडंसं दाबून ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मग हा साईड पार्टसुद्धा आपल्या इथे कट झालेला आहे. मी पुन्हा सांगते, गळा काही कट करत नाही कारण आपल्याला हा गळा कॅनव्हास पेपर लावून रेडी करायचा आहे त्यामुळे. ठीक आहे. आणि आता हा पार्ट पण इथून कट करून घेते बघा, सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून, जसं मी नेहमीच सांगत असते सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे. तर बघा मग हा पार्टसुद्धा आता आपल्या इथे कटिंग झालेला आहे. थोडंसं एक्स्ट्राचं पण मी कट करते व्यवस्थित शेपमध्ये, म्हणजे तुम्हाला पण कळणं सोपं होईल आणि स्टिचिंग करताना पण जरा इझी जावं यासाठी. ठीक आहे. तर बघा मग पुढचा आणि मागचा भाग असं दोन्ही आपल्या इथे कटिंग झालेला आहे. हा उरलेला ब्लाऊज पीस मी साईडला ठेवून देते. ठीक. आणि बघा मग फायनली आपला हा जो काही ब्लाऊज होता तर याची संपूर्ण कटिंग झालेली आहे. ते सुद्धा डायरेक्ट कपड्यावर बोटनेक होता, पुढचा पार्ट प्रिन्सेस होता आणि अजून म्हणजे स्लीव्स तर डिझाईनचे आहेत, तर ते मी त्या त्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा मी संपूर्ण कटिंग तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेल्या आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हालासुद्धा प्रिन्सेस विथ बोटनेक ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने कटिंग करावी हे लक्षात येईल. आणि बोटनेक होतं त्यामुळे बघा पुढचा डीप पण होता, तर आपण थोडासा आतून मुंड्याचा शेप घेतलेला आहे पुढच्या भागाचा, तर ते सुद्धा मी ज्या पद्धतीने सांगितले सेम त्याच पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करून बघा, तुमची कटिंगसुद्धा नक्कीच परफेक्ट येईल. ठीक आहे. आणि कटिंग करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.